नमस्कार मंडळी, तर मी shubham bandbe तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. आणि सगळ्यांनाच माहिती आहे, कोकणात आता शिमगे सुरू झाले, तर त्याच निमित्ताने मी सुरू करतोय नवीन सेगमेंट ज्याचं नाव आहे देव आले भेटीला. चला तर मंडळी, आपल्या या सेगमेंटला सुरुवात करूया आणि शिमग्यानंतर गावामध्ये काय घडतंय ते बघूया. चला तर मंडळी.
नमस्कार मंडळी, कोकणी शिमगोत्सव म्हटला की आपला जिव्हाळीचा प्रश्न असतो आणि या ज- जिव्हाळीचा प्रश्न आहे म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला, आमची होळी खरी म्हणजे सुरुवात होते ज्या दिवशी फागपंचमी होते त्या दिवशी आमच्याकडे शिवरीची होळी आणली जाते आणि त्या होळीला होम करून आम्ही त्याला सु शिमग्याची सुरुवात करतो. आणि एकादशीला आमच्या या नवलाई पावणावी निनावी चंडिका सोंबा मल्लिकार्जुन या देवांची रूपं आमच्या याच नवलाई मंदिरामध्ये लागतात. आणि दुसऱ्या दिवशीच आमची पालखी मिऱ्यावरती म्हणजे आमची सीमा पालटायची अशी आमची पद्धत आहे, त्या प्र प्रथेप्रमाणे आम्ही मिऱ्यावरती जैन चौक रत्नागिरी इथे आम्ही जातो. तिथे जवळजवळ तीन दिवस त्या लोकांची घरं घेतो. तिथे जवळजवळ आमचा अर्धा शिमगा तिथेच असतो. तिथून आम्ही तिसऱ्या दिवशी संध्याकाळी बाजारपेठ करून आम्ही जवळजवळ संध्याकाळी साडेआठ नऊ वाजता मारुती मंदिरपर्यंत येतो. तिथून आम्ही डायरेक्ट आमच्या गावी येतो, टिके गावी. टिके गावात आल्यानंतर आम्ही रात्री किती पण वाजू देत, आम्ही रात्री आमची होळी तोडण्यासाठी सर्व ग्रामस्थ मंडळ आम्ही होळी तोडण्यासाठी जिथे कुठे असू दे जंगलामध्ये तिथे आम्ही जातो. रात्रीचेच खूप मजा असते. आणि आमच्याकडे आंब्याची नाही, आमच्याकडे सोडमाडीची होळी असते. ती सोडमाडीची होळी रात्री तोडली जाते. खांद्यावरून तीच होळी घेऊन आम्ही या मंदिरामध्ये जवळजवळ येतो, खाली तिथे ठेवतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आमचा शिमगा असतो, म्हणजे भद्रेचे शिमगे असतात आमचे. आणि भद्रेचे शिमगे असल्यामुळे आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी येतो आम्ही आणि ती होळी उचलतो आणि त्या होळीचं खूट आमच्या इथे येतो. आणि ती होळी कुठलीही रशी किंवा काही न लावता लोकांच्या मदतीने आम्ही ही होळी उभी करतो. खूप शिमगोत्सव जोरात असतो इथे, म्हणजे ज जवळजवळ जत्रेचं स्वरूप असते या इथे. जत्रेचं स्वरूप असल्यामुळे इथे खूप गर्दी असते आणि खरोखर मनोहर असं दृश्य असतं. पालखी नाचवली जाते, खांद्यावर पालखी नाचवतात, लोकं डोक्यावर घेतात. अक्षरशः असं वाटतं की बघतच राहावं. इथे मुंबईकरी येतात, सगळ्यांची इथे रेलचेल चालू असते, खूप धमाल करतो. आणि आम्ही संध्याकाळी इथून जवळजवळ साडे साडेसात सात वाजता आम्ही आमच्या गावी म्हणजे भातवट्टी, आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी आमची नवलाई पालखी पालखी येऊन आमची शाळा आहे, ते शाळेमधून येऊन आम्ही जवळ आमच्या ह्याच मंदिरात येतो आणि इथे आमची रूपं काढली जातात. आणि त्याचा अर्थ म्हणजे का की जेणेकरून आमची जी देवी आहेत, म्हणजे जेव्हा आपण आपल्या मंदिरातून रूपं लाव रूपं लावणं म्हणजे काय, मंदिरात जे असलेले देव आहेत ते आपण आमच्या पालखीत बसवले जातात, बरोबर ना. पालखीत आणल्यानंतर आपण त्यांना गावोगाव फिरवतो, परत आपल्याला मंदिरात त्यांना ठेवायचं असतं. त्याच्यामुळे प्रत्येक देवांना इथे बोलवलं जातं. आणि बोलवल्यानंतर काय होतं की आपलं तुम्ही देवांनी या इथे आमच्या देव आलेले आहेत, त्या देवांना भेटा आणि भेटून त्यांना तुम्ही परत जा, त्यांना इथे बोलवलं जाते जेणेकरून आमच्या देवाला भेटायला या. म्हणजे गोंधळ लोग लो बाई लागना लो असं म्हटलं जातं, बरोबर ना. गोंधळास या, जेणेकरून आमच्या नवल्या देवीने जो गोंधळ घातला आहे, गोंधळ मांडला आहे, त्या गोंधळाला या गोंधळाला आमच्या देवीच्या गोंधळात सामील व्हा आणि आमच्या देवाला सहकार्य करा, अशा स्वरूपाची ती गोंधळ उलव म्हटली जाते.
सकाळी जात्रा.
आई जगदंबे, कुलस्वामिनी भवानी माते, श्री नवलाई पवनाई निनावी, चंडिके माते, भराडीण माते, आकार्या पुरुषा बरोबरच्या मेळा, मल्लीनाथ महाराजा, रवळनाथ महाराजा, सती माते, मी आज जाप करीत आहे की सालाबादप्रमाणे केशवदादाच्या वंशातील लेकरू गाऱ्हाणं घालत आहे की हे सालाबादप्रमाणे तुझा होळी उत्सव साजरा केलेला आहे. सर्व घरं घरी जाऊन सेवा केली आहे भक्तांकडून. तर आमच्या गावावर, आमच्या घरातल्या माणसांवर कोणी देणे रसभस करणी जातपात अशा तऱ्हेचे कृत्य गावावर केले असेल तर इकडच्या तिकडे पाठवून देऊन आणि मूळ घरातील लेकरांनी आणि तुझ्या गावातल्या भक्तांनी वेडीवाकडीची सेवा केली आहे. तुझ्या ओट्या राखणीचा नारळ तुझ्यासमोर ठेवला आहे, तो मान्य करून घेऊन त्यात काही कळत नकळत चुका झाल्या असतील तर त्याची क्षमा करून आदेशात परदेशात सगळ्यांची लेकरं आहेत त्यांचा सांभाळ करून, केशवदादाच्या वंशाच्या लेकरांचा सांभाळ करून, जर कोणी आजारी असेल तर त्यांना लवकर बरे वाटेल अशी व्यवस्था करून, त्याचप्रमाणे जे कोणी शाळातून त्यांनाही सुयश देऊन या वर्षापासून पुढच्या वर्षापर्यंत सांभाळ कर. आणि जर का हे सगळं केलेलं आपल्याला मान्य असेल तर फुलासारखी झाली असेल तर तुला मूळ स्थानी जायचं.